ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता बरेच दिवस सायलीने कुसुमला कॉल केलेला नसतो, त्यामुळे सायली कुसुमला कॉल करते आणि आता कुसुमला कॉल केल्यावरती ती सांगते, कुसुमताई तुला माहिती आहे का, आत्तापर्यंत आमच्या घरामध्ये खूप साऱ्या घडामोडी घडल्या. आणि त्यावरती ती कुसुमला आता मात्र प्रतिमाचा फोटो पाठवते. कुसुमला फोटो पाठवून सांगते, अगं आमच्या घरामध्ये प्रतिमा आत्या परत आलेल्या आहेत. यावरती कुसुम सांगते, काय अगं ह्या प्रतिमा आत्या? अगं सायली ह्या तर आपल्या कविता ताई आहेत. आता मात्र कुसुम फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि कविता आपल्या घरी आली होती ते क्षण आठवते आणि त्याच वेळेला सायलीला ती सांगते, अगं ह्या कविता ताई आहेत, ह्या आपल्या घरी आल्या होत्या. सायली म्हणते बरोबर आहे, कारण त्यावेळेला ज्या वेळेला त्या मला देवळात सापडल्या ना तेव्हा पण त्या मला हेच सांगत होत्या, त्यांचं नाव कविता आहे, कविता आहे, पण मी त्यांचं काही ऐकलंच नाही किंवा मला त्यांचं काही कळलंच नाही की त्या काय बोलतायत ते, आणि त्याचमुळे मी त्यांना घरी घेऊन आले. कुसुम म्हणते, मी ताबडतोब त्यांना भेटायला येऊ का, तुझ्या घरी चालेल का? यावरती सायली म्हणते, ये, तू आलीस ना तर उलट बरं होईल या सगळ्यामध्ये, म्हणजे ना आपल्याला सगळ्यांना बोलता येईल आणि ठरवता येईल की काय करायचं ते. असं म्हटल्यावरती आता मात्र कुसुम घरी येते. तरीसुद्धा कुसुमच्या मनामध्ये शंका असते की मी घरी गेले आणि जर पूर्णाजीला आवडलं नाही तर मला असं वाटते की पूर्णाजीची आधी परवानगी काढावी. त्यासाठी ती अर्जुनला कॉल करते. तोपर्यंत अर्जुनने सगळ्या घरच्यांना कुसुमताईकडे कविता ताई म्हणून प्रतिमा तर राहत होत्या हे सांगितलेलं असतं. त्यावरती अर्जुन म्हणतो, बरं झालं कुसुमताई तुम्हीच फोन केलात, खरं तर मीच तुम्हाला कॉल करणार होतो आणि इकडे बोलवून घेणार होतो, पूर्णाजीने तुम्हाला बोलवलंय. कुसुम म्हणते, नक्की येऊ ना मी? यावरती अर्जुन म्हणतो, हो पूर्णाजीने तुम्हाला बोलवलेलं आहे. असं म्हटल्यावर ती कुसुम आता येण्यासाठी तयार होते. कुसुम ज्या वेळेला येते घरी तोपर्यंत इकडे आता सगळेजण बसलेले असतात. त्यावरती कुसुम सांगायला लागते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, म्हणजे कविता ताई म्हणून त्या माझ्याकडे राहत होत्या ना तेव्हा त्यांची अवस्था खूप बिकट होती. त्यांच्याकडे अशी एक त्यांची पिशवी होती, ज्या पिशवीमध्ये काही गोष्टी होत्या, त्या पिशवीला त्या कुणाला हात लावू द्यायच्या नाही. प्रताप म्हणतो, म्हणजे नक्कीच त्या पिशवीमध्ये 21 वर्षापूर्वी जे काही घडलं ना तो सगळा भूतकाळ असू शकतो असं मला वाटते. यावरती कुसुमताई म्हणतात, हो त्यांच्या पिशवीमध्ये त्यांच्या काही जुन्या वस्तू होत्या ज्याच्यामुळे आपल्याला त्या 21 वर्षापूर्वी कशा होत्या, कुठे होत्या, कोणत्या संकटात होत्या हे समजू शकेल, पण मी त्यांना भेटू शकते का? यावरती पूर्णाजी म्हणते, हो नक्कीच. कसं आहे ना, जर का प्रतिमा तुमच्या भेटण्यामुळे, तुमच्या बोलण्यामुळे जर का तिला आनंद होत असेल किंवा तिला बरं वाटत असेल तर तुम्ही तिला नक्कीच भेटा. असं म्हटल्यावर ती कुसुम प्रतिमाला भेटण्यासाठी वरती जाते. तोपर्यंत अर्जुन म्हणतो, आधी तुम्ही सायलीसोबत बोलून घ्या.
सायलीसोबत बोलल्यावरती जरा तुम्हाला म्हणजे अंदाज येईल की तिच्यासोबत कसं वागायचं आहे ते. असं म्हटल्यावरती कुसुम सांगते, ठीक आहे, मी आधी बोलून घेते. आता मात्र सगळ्यांना प्रश्न पडतो की प्रतिमाच्या त्या गाठोड्यामध्ये नक्की असं काय आहे की ज्याच्यामुळे मात्र आता आपल्याला तिच्याबद्दलचं सत्य समजता येईल. असं म्हटल्यावरती मग आता ही गोष्ट प्रियाच्या कानावरती येते. तोपर्यंत इकडे आता पूर्णाजी सांगते, रविराज आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. रविराज म्हणतात, काय झालं पूर्णाई? यावरती पूर्णाई घडलेला सगळा प्रकार सांगते आणि पूर्णाई सांगते, हे बघा रविराज, कुसुम आली आहे. काही दिवसांपूर्वी म्हणजे सायलीकडे ना ती प्रतिमा म्हणजे आपली प्रतिमा कविताताई म्हणून राहत होती. तिने आपलं नाव कविता सांगितलेलं आणि सायली मला सांगत होती की तिने तिचं नाव त्यावेळेला भेटली ना तिला तेव्हा पण कविताच सांगितलं होतं. काहीतरी धागादोरा मिळण्याची शंका आहे, कारण ज्या वेळेला आता ना ती कुसुमताई सांगत होती की प्रतिमाचं जे गाठोडं आहे ना त्या गाठोड्यामध्ये खरंच अशा काहीतरी गोष्टी आहेत ज्या गोष्टी तिला 21 वर्षापूर्वी काय घडलं होतं हे आपल्याला समजण्यासाठी नक्कीच मदत करतील. असं म्हटल्यावर ती रविराज म्हणतात, पूर्णाई खरंच 21 वर्षापूर्वी माझ्या प्रतिमासोबत काय घडलं होतं ना हे जर का कळलं तर तिची स्मृती परत येण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत होईल, आपल्याला तिची स्मृती परत आणण्यासाठी काहीतरी करता येईल. असं म्हटल्यावर ती आता पूर्णाजी म्हणते, कुसुम तिच्यासोबत बोलायला गेलेली आहे, ते गाठोडं आपल्याला भेटलं की नक्की त्याच्यात काय आहे हे समजेल. आता त्या गाठोड्यामध्ये असा काहीतरी पुरावा असतो की ज्याच्यामुळे सायली हीच तन्वी आहे हे सत्य समोर येणार असतं आणि त्यामुळे प्रियाची आता मात्र घाबरगुंडी उडते. असं काय असेल की ज्याच्यामुळे हे सत्य समोर येईल? मग प्रिया आता घाबरी घुबरी झालेली असते आणि त्याचमुळे प्रिया विचार करते, काहीही घडलं तरीसुद्धा मला ते गाठोडं सगळ्यात आधी गाठायला पाहिजे आणि त्या गाठोड्यामध्ये असे काहीतरी पुरावे मला प्लांट करायला पाहिजेत ज्याच्यामुळे मीच तन्वी आहे हे सिद्ध होईल. यावरती पूर्णाजी म्हणते, आपण सायलीला सांगूया, गोड बोलून प्रतिमाचं जे गाठोड आहे किंवा प्रतिमाची जी बॅग आहे ना ती बॅग आपण इकडे पाहूया आणि त्याच्यामध्ये जे काही आहे ते पाहूया. यावरती आता मात्र रविराज म्हणतात, पण पूर्णाई, सायलीने येताना ती बॅग आणली होती का? असं म्हटल्यावर ती पूर्णाई म्हणते, मला नीटचं काही आठवत नाहीये, ती प्रतिमाला घेऊन आली होती खरी, प्रतिमाच्या हातात काय होतं काय नव्हतं याचं मला काही एवढी आठवण नाही, आपण सायलीसोबत बोलून घेऊ. आता मात्र प्रतिमाच्या रूममध्ये प्रिया एंट्री करण्याचा प्रयत्न करते. प्रिया प्रतिमाच्या रूममध्ये येते, आई मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, आई खरंच मला तुझ्या मांडीमध्ये झोपायचं आहे, असं म्हणत ती प्रतिमाशी जवळीक करण्याचा प्रयत्न करते. प्रतिमाशी जवळीक करण्याचा प्रयत्न करत तिला प्रतिमाचं गाठोडं घेऊन त्याच्यामधला जो काही आपल्याबद्दलचा जे काही आहे ते लपवून आपला तिथे पुरावा प्लांट करायचा असतो. पण आता प्रतिमा आपल्या गाठोड्याला कुणालाही हात लावू देत नसते, हे पण तिला माहिती असल्यामुळे आता काय करू, काय करू, जेणेकरून हिच्याकडून सत्य कसं वदवून घेता येईल हे मात्र प्रियाला काही कळत नसतं. इकडे पूर्णाजी खाली विचार करत असते, ही तन्वी प्रतिमाच्या रूममध्ये गेले खरी, पण प्रतिमाला काही त्रास होईल असं वागायला नको, म्हणून आता पूर्णाजी मागोमाग यायला लागते. पूर्णाजी सुद्धा प्रतिमाच्या मागोमाग यायला लागते आणि आता ती दाराच्या बाहेर उभी असते. तोपर्यंत प्रिया इकडे प्रतिमाकडे ते, आई मला तुझ्याशी बोलायचं आहे असं म्हणायला लागते. आता मात्र प्रतिमा आपल्या हातामध्ये ते गाठोडं गच्च धरून ठेवते. प्रिया त्या गाठोड्यासाठी प्रतिमाच्या मागे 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 फिरण्याचा प्रयत्न करत असते, पण प्रतिमा मात्र तिला काही गाठोडं द्यायला तयार नसते. प्रिया म्हणते, आई हे तू जेवण जेव ना, ते गाठोडं खाली ठेव, असं म्हणत खाण्याची प्लेट घेऊन येऊन ती ॲक्टिंग करायला लागते. प्रतिमाच्या हातामध्ये असलेली पिशवी आता मात्र तिच्याकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याच वेळेला आता मात्र या झटापटीमध्ये प्रतिमा तिला ढकलून देते. प्रिया ती पिशवी हातात घेते, पिशवी खाली पडते. त्याच्यामध्ये असे काहीतरी गोष्टी असतात की ज्याच्यामुळे आता मात्र खूप मोठा सत्याचा उलगडा होणार असतो. प्रिया त्या गोष्टी तिच्याकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असते. प्रतिमा तितक्याच ताकदीने प्रियाला मागे ढकलण्याचा प्रयत्न करते. या झटापटीमध्ये प्रतिमा खाली पडते, प्रिया बाजूला पडते आणि ते गाठोडं एका बाजूला पडतं. पण बाहेर उभी असलेली पूर्णाई हे सगळं पाहत असते. काय आहे हे सगळं? म्हणजे तन्वी इतकी का उतावळी झालेली आहे? तिला जर का आपण सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये आपण उगाचच प्रतिमाला हे करायला नको, तरीसुद्धा ही आतताईपणा करत प्रतिमाच्या जवळजवळ जाण्याचा का बरं प्रयत्न करत आहे, असा विचार करत आता पूर्णा तिला धक्का बसतो. तोपर्यंत इकडे आता प्रतिमा एका बाजूला होते आणि सणकन प्रियाच्या एक थोबाडीत लावून देते. काही कळायच्या आत प्रियाला एक जबरदस्त थोबाडीत बसलेली असते आणि प्रतिमा आपलं गाठोडं उचलते. आपलं गाठोडं उचलून आता प्रतिमा तिकडून बाजूला होते. पूर्णाची हा प्रकार पाहत असते आणि तिला कळत नाही की प्रतिमा आपल्याच मुलीच्या सणसणीत थोबाडीत लावून देते. नक्की काय आहे ह्या गाठोड्यामध्ये? आता त्या गाठोड्यामध्ये सत्याचा उलगडा होणार असतो की सायली तन्वी आहे. पण आता प्रियाला फाटकन थोबाडीत पडल्यामुळे प्रिया तिकडून बाजूला होते. आता मात्र प्रतिमाने प्रियाला थोबाडीत देऊन ते गाठोडं उचललेलं असतं. ही गोष्ट पूर्णाजीने पाहिलेली असते. प्रियाची डेस्परेसी ही पूर्णाजीला कळलेली असते. पूर्णाजी तिकडून निघून जाते. घडलेला प्रकार सायलीला सांगते. सायलीला पण धक्का बसतो. असं काय आहे हे आता सायलीला पाहायचं असतं. पूर्णाजी सायलीला ती जबाबदारी सोपवते की काहीही झालं तरी तू आत्ता या सगळ्यामध्ये ही जबाबदारी स्वतःवरती घे आणि ही जबाबदारी आता मात्र तू स्वतःने सोडवायचा प्रयत्न कर, असं म्हटल्यावरती सायली पुढे येते.
आता सायली तिकडे असलेली प्रतिमाची गाठोडं घेऊन रविराजांच्या आणि आता पूर्णाजीच्या समोर धरते. प्रियाला थोबाडीत देणारी प्रतिमा सायलीला मात्र आपलं गाठोडं कसं देते याचा रविराज आणि पूर्णाजी या दोघांनाही आता धक्काच बसतो. त्या गाठोड्यामध्ये असलेल्या काही गोष्टी, त्या गाठोड्यामध्ये असलेले काही पुरावे हे आता पूर्णाजी आणि रविराज यांच्या समोर येणार असतात. आता हे पुरावे समोर आल्यावरती मग मात्र आता या दोघांना सायली तन्वी असल्याचा जबरदस्त उलगडा होणार असतो. आता मालिकेमध्ये हा उलगडा कसा होणार हे पाहणं रंजक.